खोलवर चढाई आहे, परंतु गुण काय मिळत नाही. तो रिकामे असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर. 8 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 5चा डिपेंड शीतलादेवीच्या अंगणात. पाहूया दोन्ही संघ एक एक गुणांसाठी झटताना दिसत आहेत. संत गतीने खेळ करतोय, रिकामे असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. त्यांच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळते. तो अक्षय, अक्षयच्या समोर आहे तो 6चा डिपेंड. Do or डायची चढाई, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया 6 विरुद्ध 1, बोनस गुण ऑन आहे. प्रयत्न केलाय खरा, परंतु यशस्वी होईल का पाहूया. आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते, गुण मिळतोय तो गावदेवी बोरली संघ. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक 6-6, दोन्ही संघ बरोबर आहेत. यानंतर होणारा सामना सुवर्ण गणेश दिवेआगर विरुद्ध ओम जागमाता कापोली. हा सामना संपतात लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. शीतलादेवी आपले जे पाठीराखे आहेत त्यांना विनंती असेल आपण ग्रीन नेटवर येऊन बसायचं आहे. पंचांनी जर का पेनल्टी दिली तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. आपल्याला वारंवार पुकार केला जातोय, आपण तिथून एकतर बॅरिगेटिंगच्या बाहेर जायचंय किंवा नेटवर येऊन बसायचंय. चढार केलाय तो शीतलादेवीचा खेळाडू, त्यांनी सुंदर अशी चढाई केली, आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलाय. त्यांना प्रत्युत्तर 9 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात, परंतु संत गतीने खेळ करतोय तो 8 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, सॉरी 9 नंबरची जर्सी आहे.
रिकाम्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर वैभव कदम. वैभवच्या समोर आहे 6चा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. रिकाम्या हस्ताच्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत पैर, सॉरी 10 नंबरची जर्सी परिधान केलेला.
कुठे आहे?
पाहूया 5 विरुद्ध 1 लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात.
समोर बघ, समोर.
विनंती आहे शीतलादेवीच्या पाठीमागे जो खेळाडू बसलाय आपल्याला विनंती आहे आपण तिथनं उठायचं आहे. आणि सुंदर पक्कड गुण मिळतोय तो शीतलादेवी बोर्ली संघाला. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय तो शीतलादेवी संघाचा 9 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि सुंदर पक्कड, सुंदर पक्कड पाहायला मिळते ती गावदेवी संघाकडून. सुंदर खेळ दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक एक गुणाची आघाडी घेऊन खेळताना दिसत आहेत. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रति.